आज मोठे वाघोदा येथे शनिमंदिर स्थापना दिन संपन्न. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. रावेर तालुक्यातील मोठे वाघोदा येथील निंबोरा रोडवरील शनी मंदिराचा आज 24वा स्थापना दिवस वाघोदा ग्रामस्थांतर्फे साजरा करण्यात आला. या शनी मंदिराचा जीर्णोद्धार 30/4/2001 साली झाला होता. तेव्हापासून हा या कार्यक्रमादिवशी अखंडपणे 24 वर्षापासून नियमितपणे सुरू आहे. यानिमित्त ग्रामस्थांतर्फे येथे आज दिनांक 30 एप्रिल रोजी दरवर्षीप्रमाणे सकाळी 8 वाजता शनिदेवाची तेलाने अभिषेक व महापूजा करण्यात आली. शनिदेवाच्या मूर्तीची व मंदिराची फुलांनी सजावट करण्यात आली होते. महापूजा झाल्यानंतर मूर्तीचे पूजन होऊन आरती मंदिराचे पुजारी संजय गिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आली. आरतीवेळी गावातील भक्त, सेवेकरी मंडळी उपस्थित होती. मंदिर परिसरातीलच महादेव पिंड व हनुमान रायाची सुद्धा आरती करून गोड प्रसाद वाटप करण्यात आले. तसेच दुपारी महाभंडाराचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सकाळपासून मंदिरावर दर्शनासाठी गर्दी होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गणेशनगर मित्रमंडळ व गावातील सर्व तरुण युवक ग्रामस्थांनी सहकार्य केले व उत्स्फूर्त सहभाग लाभला व ग्रामस्थांनी या कार्यक्रमास तन्मनधनाने सेवाही अर्पण केली. Maharashtra Satyashodhak news, Kamalakar Mali.
Maharashtra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.